नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकातील पोलीस हवालदार अनिल कोळेकर, पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे सुदर्शन यादव राहणार विश्रामबाग सांगली आणि त्याचे सहकारी ओंकार साळुंखे राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली आणि मुनीब उर्फ बाबू मुश्ताक भाटकर सध्या राहणार अंबा चौक सांगली यांनी तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा मार्केट यार्ड सांगली येथे चोरी करण्याचा प्रयत्न करून तिघे सध्या तात्यासाहेब मळा मीरा हाऊसिंग सोसायटी सांगली परिसरात लपून बसल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या माहितीप्रमाणे सांगली ख्वाजा बस्ती सह्याद्रीनगर टिंबर एरिया मार्गे मीरा हाऊसिंगसमोर दाखल होऊन वाहन तात्यासाहेब मळा येथे अलीकडे थांबून पायी चालत वॉच करत असताना निकुंज लॉनचे समोरील बाजूस असणाऱ्या भिंतीलगत रस्त्याच्या उजव्या बाजूस अंगात काळ्या रंगाचा शर्ट आणि पाठीवर निळसर रंगाची सॅक असलेला एक तरुण इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव आणि गाव विचारता त्याचे नाव ओंकार विशाल साळुंखे, वय वर्षे एकोणीस, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली असे सांगितले. त्याच्याकडील असलेल्या सॅकमध्ये पाहिले असता त्यामध्ये एक लाकडी मुठीचा धारदार कोयता, कटावणी, एक प्लास्टिक मुठीचा धारदार चॉपर आणि मार्तुल मिळून आले. त्यास सदर वस्तूबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की या वस्तूने त्याचे साथीदार सुदर्शन यादव आणि मुनीब उर्फ बाबू भाटकर यांच्यासोबत रात्रीच्या वेळी मार्केट यार्ड सांगली येथील बँकेचे कुलूप कटवाणीने तोडून आत प्रवेश करून चोरी करत असता बँकेचा सायरन वाजल्याने ते पळून गेले. त्यानंतर मल्टिप्लेक्स टॉकीजच्या पाठीमागील कॉलनीत बंद घर फोडून चांदीचे साहित्य चोरी केल्याचे कबुली दिली आहे.
लागलीच सदर आरोपी या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ताब्यात घेऊन नमूद मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून आरोपी आणि मुद्देमालासह विश्रामबाग पोलीस ठाण्यास वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करत आहे आणि सदर आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, मिरज ग्रामीण आणि कराड जिल्हा सातारा या ठिकाणी चोरी, घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तसेच परागंदा आरोपी नामे सुदर्शन यादव राहणार कराड जिल्हा सातारा सांगली आणि मुनीब उर्फ बाबू भाटकर राहणार अंबाचौक सांगली यांचा शोध घेऊन आणखीन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत.